मी त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांची सविस्तर माझी चर्चा झाली चार दिवस ते निकाली आणि त्यांना प्रचंड विकनेस आलेला आहे आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न चार दिवस पाहिज पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ट्राउझी असं फिलिंग येत आहे म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना म्हणून त्यांना आराम करत होता त्यांना म्हणत नका पण सरपंचांचा आजरा होता म्हणून दोन मिनिटं मी म्हणले काळजी करू नका तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या घरातले पण काळजी करत असतील ना आणि त्यांचं म्हणणं होतं की, की। बीएमसी ला, ला मी विनंती करावी मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा ह्या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट्स आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न थोडसा बरासा सुटलेला आहे त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे पण त्यांचं म्हणणं असं होतं की चार लाइट म्हणजे अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट इथे असले पाहिजे लाईट ची मागणी आणि स्वच्छतेची मागणी सगळ्यात महत्वाची आहे येताना आपण ही असेल की प्रचंड अस्वच्छता आहे मग आता म्युन्सिपल कमिशनरला फोन करणार आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय पण केलेली दिसली पण त्याच्यात स्वच्छता आणि अन्ना जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसीला करावी अशी त्यांची मागणी बघा मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचा खबरेल आता पण माहिती घेतली आहे सर्वपक्षीय सत्ता हे आहे सत्ताधाऱ्यांच्या टीका करेल जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष मध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे की वास्तवतेत थोडी जगत नाहीये आता सत्तेतले लोक एक सांगा दोन हजार अठरा मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचा असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आमदार आमदार आहे अडीचशे आमदार काय लागत आहे चुटकी मे काम जर करायचं असेल तर काय नाही करू शकत

आमचं म्हणणं आहे शिवसेना सगळ्यांना बोलवा आणि एवढा मोठा हवे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे आमदार किती आहेत त्यांचे आमदार अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे तिकडे

मनोज जलांगी पाटिल उनके भाषण ज्यादा टारगेट करने एक नाथ शिंदे ने उनको वादा किया था की कि आप लोगों तो ने मिलेगा नीते

महाराष्ट्राच्या सरकारने कुणा तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं कारण का ही लोकशाही लोकशाहीत मध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलन कर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे नाही दडपशाही नाही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने दोन्ही आंदोलन करतात

जो टॉयलेट आहे तो साफ होण्याचे चाहिए और दुसरी बात या लाइट को नहीं। आजा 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 आज म्हणतोय जबाबदार विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे सरकारच्या सरकारनी याची उत्तर दिले आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचं आहे ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना

अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं ये वो वक्त नहीं है सर और जुम्मे जुम्मे अभी तो आया है दस साल सत्तर साल, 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 साल से महाराष्ट्र और देश कितने चला है आगे तो आगे।